मालेगाव बॉम्बस्फोटातील निकालाच्या पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून वरिष्ठांच्या आदेशानुसार येवला शहरातील सर्व संवेदनशील भागात रूट मार्च काढण्यात आला. या पार्श्वभूमीवर शहरातील संवेदनशील भागात रॅपिड ॲक्शन फोर्स आणि शहर पोलीस तसेच तालुका पोलीस यांची शहरातून संयुक्तिक परेड काढण्यात आली. यावेळी स्पेशल रॅपिड ॲक्शन फोर्सचे अधिकारी, अंमलदार यांचा देखील सहभाग होता. देवी खोंट, आझाद मैदान, मेन रोड, टिळक मैदान, कचेरी रोड आदी भागातून ही परेड काढण्यात आली. धार्मिक आणि जातीय तेढ निर्माण होऊ नये या दृष्टीने शहरातून ही परेड काढण्यात आली असल्याचे शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धीरज महाजन, तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक यांनी सांगितले. यावेळी येवल्यातील सर्व पोलीस अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
नमस्कार. आज रॅपिड ॲक्शन फोर्सतर्फे येवला शहरातील जातीयदृष्ट्या संवेदनशील ठिकाणे येथे आज रूट मार्च घेण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्याकडे बाहेरून जे रॅपिड ॲक्शन फोर्सचे अधिकारी आणि अंमलदार आले आहेत, त्यांना आपण येवला शहर आणि येवला तालुक्याचे अधिकारी असे सर्व मिळून शहरातून रूट मार्च घेत आहोत. या कारवाई कामी माननीय पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील साहेब, अपर पोलीस अधीक्षक श्री संधू साहेब, अ, उपविभागीय पोलीस अधिकारी अ, श्री बाजीराव महाजन साहेब यांचे मार्गदर्शन लाभले.
Dainik Bhramar साठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.